नाशिक पंचवटी कारंजा या ठिकाणी मंगळवार 5 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार राहुल ढिकले यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज नूतन अश्वारूढ पुतळा शिवतीर्थ नूतनीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्वीचा जुना पुतळा काढून त्या जागेवर 12 फूट उंच चौथरा, या चौथऱ्यावर 17 फूट उंच नवीन छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असणार आहे. मुख्य रस्त्यापासून 11 मीटर उंची असेल. संपूर्ण पंचवटी कारंजाला ग्रेनाइट मार्बल बसवण्यात येणार आहे. गोलाकार असलेल्या या कारंजामध्ये विद्युत रोषणाई करण्यात येईल. पद्मभूषण पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय ख्याती मिळालेले धुळे या मूळ गाव असलेले श्रीराम सुतार यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरात येथील सरदार वल्लभभाई पटेल यांचा बनवला असून हेच श्रीराम सुतार हा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा बनवणार आहे. 2021 पासून लोकप्रतिनिधी, पंचवटी शिवजन्मोत्सव समिती आणि नागरिकांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे आज हा छत्रपती शिवाजी महाराज नूतन अश्वारूढ पुतळा शिवतीर्थ नूतनीकरण साकारत आहे. या पुतळ्याच्या चौथऱ्याचे काम मोहन कटारिया करणार आहे. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील बागुल, माजी उपमहापौर नगरसेवक गुरमीत बग्गा, विमल पाटील, नंदिनी बोडके, नरेश पाटील, खंडू बोडके, नगरसेवक रुची कुंभारकर, हेमंत शेट्टी, किरण सोनवणे, पंचवटी शिवजन्मोत्सव समिती 2024 अध्यक्ष गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे, शिवजन्मोत्सव समिती 2023 माजी अध्यक्ष मामा राजवाडे, अजय बागुल, गुलाब भोये, सचिन ढिकले, विलास जाधव, महेश महांकाळे, उमेश कोठुळे, अमित खांदवे, किरण काळे, रावसाहेब कोशिरे, विशाल गोवर्धने, शिवा पालकर, रमेश कुलकर्णी, राजू घुले, संजय संघवी, हरिभाऊ लासुरे, नंदू पवार, दीपसिंग रंधवा, पंचवटी परिसरातील सर्व लोकप्रतिनिधी, पंचवटी शिवजन्मोत्सव समिती आणि नागरिक उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार राहुल ढिकले, सुनील बागुल आणि उपस्थित मान्यवरांनी दिली.
लोकांची अनेक वर्षांची मागणी होती, पंचवटी कारंजावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवायची, त्या मागणीचं आज पूर्णत्वास जाते. आज आमचे नगरसेवक गुरमीतजी बग्गा, नरेशजी पाटील, खंडूजी बोडके यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवजन्मोत्सव सोहळ्याचे सर्व पदाधिकारी गौरव गोवर्धने, मंगेश धनवटे, मामा राजवाडे या सर्व लोकांच्या माध्यमातून आज इथे या पुतळ्याचं भूमिपूजन झालेलं आहे. लवकरच या पंचवटी कारंजावर छत्रपतींचा एक चांगला अश्वारूढ पुतळा बसून या भागाच्या सौंदर्यात भर पडेल आणि सर्व शिवप्रेमींना त्या गोष्टीचा आनंद आहे.
नाशिक पंचवटी या परिसरामध्ये पंचवटी कारंजा या ठिकाणी 1978 मध्ये अर्धपुतळा बसवण्यात आला होता. त्यानंतर आमदारांच्या मदतीने 1900 साधारण 90च्या दरम्यान उभा पुतळा बसवण्यात आला आणि आज बग्गा असेल, आमदार असेल, आयुक्त कैलास जाधव यांच्या माध्यमातून हा 1 कोटी 35 लाखाचा पूर्ण पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारण्यात आलेला आहे. त्याचा आज पंचवटीकरांच्या हातून भूमिपूजन झालं आणि निश्चितच हा पुतळा या 6 महिन्याच्या आत उभा राहील आणि पंचवटी कारंजा हे पूर्ण गुजरातकडून पेठकडून येणाऱ्या लोकांचं जे नाक आहे किंवा पंचवटीकरांचं जे नाक आहे, इथे आपल्याला पूर्ण कृती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याला भेटणार आहे.
छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा पंचवटी कारंजावर व्हावा ही मागणी गेल्या अनेक वर्ष पंचवटीकरांची होती. सन्माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले, सुनीलभाऊ बागुल या सर्वांच्या सहकार्यानं आणि विशेष करून आभार मानायचे ते कैलास जाधव आयुक्त त्यांचे, कारण त्यांनी हा पुतळा आमच्या नगरसेवकाच्या नंदिनीताई बोडके असतील, विमलताई पाटील असतील आणि मी, आम्ही मागणी केली आणि त्यांनी हा पुतळा मंजूर केला. पुतळा तयार आहे. माझ्या माहितीप्रमाणे 2 महिन्याच्या आत हा पुतळा पूर्ण झालेला असेल. 2 महिन्यात पंचवटीकर आचारसंहिता उठल्यावर याचं उद्घाटन ह्याच नेत्यांच्या नेतृत्वाखाली करेल आणि पंचवटीकरांना ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे, कारण गुजरातकडून येणारं हे पंचवटी म्हणजे नाशिकचं एक नाक आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता ही प्रत्येकाला पाहायला मिळावी म्हणून हा पुतळा उभारण्याचा हा संकल्प आज पूर्ण होत आहे.
पवारपेठ फाटा, जुना पंचवटीचा जुना कार्यकर्ता, 1983, 1980, 1983 पर्यंत पंचवटीमध्ये हे जे दोन पुतळे स्थापन झाले, एक पुतळा पहिला मालेगाव स्टँडवर स्थापन झाला, दुसरा पुतळा इथं पंचवटी कारंजावरती स्थापन झाला. या दोन्ही पुतळ्यांमध्ये त्यावेळेसच्या वातावरण असं होतं की कुठेही जरी समजा आपण जरी गेलो तर थोडंसं तणावाचं वातावरण 1983, 1984, 1986 पर्यंत अतिशय तणावाचं वातावरण होतं. परंतु आज हे नवीन कार्यकर्ते यांनी सर्व समाजांना एकत्रित केलं, सर्व समाजांना एकत्रित घेऊन आज पंचवटी कारंजावरती अतिशय एकोप्याने शिवजयंती साजरी करतात. सर्व समाज पुरुष बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या सर्वांची जयंती हे सर्वजण अतिशय याच्यामध्ये उत्साहामध्ये साजरी करतात. मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आज हा जो शिवपुतळ्या म्हणजे अश्वपुतळ्याचा जो आज योग आलाय, हा आमच्या सर्व जे जुने कार्यकर्ते पंचवटीतले आहेत या सर्वांचा अतिशय अभिमानाचा आणि याचा प्रसंग आहे. आज मी शिवजन्मोत्सव समितीचे गोवर्धने, त्याचप्रमाणे शिवा पालकर, आमचे रमेश शेठ, पाठीमागं अनिल वाघ आहेत, त्याचप्रमाणे अजून बरेचसे माझे जुने सहकारी आहेत. या सहकाऱ्यांना आज खरोखर सुवर्ण अक्षराने लिहून दिला असा क्षण आज इथे साजरा होतोय. माननीय आमदार राहुल भाऊ ढिकले, त्याचप्रमाणे मला त्यांनी माजी नगरसेवकांनी शब्द दिला होता. आम्ही 2-3 वर्षापूर्वी भेटलो, त्यावेळेला गुरमीत भाऊ बग्गा भेटले, ते म्हणे नंदू भाऊ आपण लगेच लगेच 2 वर्षामध्ये इथं अश्वरूढ पुतळा स्थापन करतोय. मी माजी नगरसेवकांचा सुद्धा खूप खूप मोठा आभारी आहे की त्यांनी त्यांचा शब्द पाळला आणि आमदार साहेबांनी सुद्धा निधी उपलब्ध करून दिला आणि लवकरात लवकर आपला हा शिवपुतळ्याचा जो कार्यक्रम आपला जो होतोय हा लवकरात लवकर आमच्या जिवंतपणी व्हावा अशी आमची सदिच्छा आहे. मी पंचवटी शिवसेनेचे अध्यक्ष गौरव भाऊ यांना विनंती करतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही पाठपुरावा करून, उल्हास भाऊंचा मुलगा पण आहे, उल्हास भाऊ धनवटेंचा, तुम्ही दोघाही तरुण आहात, या गोष्टीचा पाठपुरावा करून लवकरात लवकर हा शिवपुतळा उभारावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि माझ्या जुन्या सहकाऱ्यांसह मी सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय माता भवानी, जय शिवाजी.
आज खरोखर अतिशय आनंदाचा दिवस आहे. 1978 साली जे आम्ही छोटं झाड लावलं होतं ते आज भव्य प्रमाणात या पंचवटीत होतंय, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यावेळेचे इन्स्पेक्टर प्रभाकर पाटील हे असताना त्यांचा सुद्धा आम्हाला खूप सहकार्य लाभलं. शिवा पालकर असो, स्थानिक त्यावेळेला पंचवटी अतिशय छोटी होती, त्या छोट्या पंचवटीत आम्ही एवढा मोठा निर्णय घेऊन रात्रीतून तो अर्धा पुतळा बसवला. अल्लाद भोईर असतील, अनिल वाघ असतील, शिवाजी पालकर असतील, दीप सिंग असतील, असे अनेक लोक आमच्या बरोबर होते. त्यामुळं हे कार्य आम्ही करू शकलो. आज आम्हाला अतिशय आनंद होतोय का आज हे झाड एवढं मोठं झालं. जय सियाराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मारो हो मारा. भाऊ याच्या समोर बघ इकडे. इकडे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.